तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील आवटे प्लॉट येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. निपाणीतील आवटे प्लॉट येथे विश्वकर्मा अभिवृद्धी संघाच्या वतीनं श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. रोपाला पाणी घालून वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यात आला. उपस्थित मान्यवरांना शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. बी तसेच नेपाळ येथे झालेल्या इंटरनॅशनल गेम्स चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल प्राप्त केलेल्या कुमारी अर्चिता ज्योतिबा लोहार हिचा देखील मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभारी उद्योजक शिवाजी विष्णू सुतार यांची उपस्थिती होती. ते गोवा राज्याचे राष्ट्रीय विश्वकर्मा वंशी सेनेचे अध्यक्ष आहेत. आपल्या मनोगतावेळी त्यांनी सर्व समाजाला एकत्र घेऊन एकत्रितपणे एक नवा इतिहास घडवावा, तसेच शासनाच्या विविध योजनांचा वेळोवेळी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. भविष्यात आपल्या समाजासाठी भव्य असे सभामंडप उभारण्यात यावं व युवा वर्गाने उद्योगधंद्याचे समालोचन करावे अशा आशा व्यक्त केल्या. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, नगराध्यक्षा सौ सोनल कोटडिया, रामचंद्र सुतार आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर हळदी कुंकू आणि भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. सर्व भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जयंतीनिमित्त विश्वकर्मा उद्यानामध्ये जवळपास 50 रोपांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, प्रणव मानवी, विजय टवळे, नामदेव सुतार, शिवाजी लोहार, संघाचे उपाध्यक्ष रामचंद्र सुतार, अरुण काशितकर, बाळू लोहार, अण्णा लोहार, प्रभाकर सुतार, संतोष सुतार, अरुण सुतार, संजय सुतार, दशरथ सुतार, सुखदेव सुतार, संजय मारुती सुतार, प्रवीण सुतार, पांडुरंग सुतार, ओमकार सुतार, विनायक सुतार, आकाश सुतार, बाळासाहेब सुतार, दत्तात्रय सुतार, विलास सुतार, ज्योतिबा लोहार, संदीप सुतार, अमोल सुतार, अनिल सुतार, दिगंबर लोहार, प्रसाद सुतार यांच्यासह संघाचे सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण सुतार यांनी केलं, तर प्रकाश सुतार यांनी आभार मानले.
जन्माला येतात आणि विश्वकर्मा समाजाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा कोवला जातो. अशापैकी एक अर्पिता आहे, तिच्याबद्दल जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
मी सांगू इच्छितो की आपल्या विश्वकर्मा समाजामध्ये अनेक त्रुटी आहेत. कारण याचं कारण आहे आपण एकत्र येत नाही, एकत्र कार्यक्रम राबवत नाही, ही खंत आहे. आज मला अभिमान वाटतो की मी पण विश्वकर्मा आहे आणि आपल्या समाजासाठी काहीतरी संबोधित करण्याची मला संधी मिळालेली आहे. आज आपण एकत्र आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. समाज बांधवांना एकत्र आणल्याशिवाय कुठलं काम होत नाही. आज मुला मुलींच्या लग्नाचा मोठा प्रश्न आहे. मोठे मोठे मेळा होतात. आता 2 तारीखलाच आमच्या संस्थेमार्फत बहुउद्देशी संस्था कोल्हापूर यामार्फत मोठा मेळावा झाला. तरी मुला मुलींची संख्या बघितली तर फारच अत्यल्प होती. मुलं होती 140 आणि मुली होत्या फक्त 35. ही खंत आहे. अनेक आपले कार्यक्रम तसेच रखडलेले आहेत. आपण कुठल्याही मागणी करायला गेलं तर आपल्याकडे एक संघ नसल्यामुळं कुठलीही सरकारी संस्था किंवा सरकारी कामकाज याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तरी माझी सर्वांना विनंती आहे, आपण जनजागृती करून विश्वकर्मा समाजासाठी एक पुढाकार घेऊन मोठी जनजागृती संख्या निर्माण करून मोठा भाग घेऊन आपण कामं केली पाहिजेत, जेणेकरून आपल्या समाजामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी असो, व्यवसायासाठी असो किंवा इतर कामासाठी असो, विश्वकर्मा PM योजना असेल ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटतं. आपण किती जणांनी लाभ घेतला याचं काय कल्पना नाही, परंतु ज्यांनी लाभ घेतलेला नसेल अशा लोकांनी लाभ घेणं गरजेचं आहे. आपल्यासाठी संस्था आहे, सरकारनं आपल्यासाठी संस्था योजना आणलेल्या आहेत, त्या योजनेचा लाभ घेणं आपण गरजेचं आहे.
महत्त्वाचं काम आहे तेही केलं पाहिजे. आणि यासाठी काय केलं पाहिजे, आपले नेते मंडळी तुमच्या पाठीमागं आहेत, त्यांना घेऊन, त्यांना आपल्याबरोबर घेऊन, आपल्या समाजाला बरोबर घेऊन.
जोल्ले वहिनी तसेच आमचे नेते खासदार सहकाररत्न अण्णासाहेब जोल्लेजी या ठिकाणी आज येणार होते, पण काही कारणाने मग बाहेर असल्यामुळं बाहेर गावी ते येऊ शकले नाहीत. पण त्यांनी संदेश तुम्हाला दिला की तुम्हाला सर्वांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी सांगितले येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जे काही काम असेल समाजाचं ते आम्ही तुमच्याबरोबर पाठीशी नाही तर तुमच्याबरोबर राहून आम्ही काम करू असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. त्याबद्दल त्यांच्याकडून तुम्हाला एक विश्वकर्मा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच या ठिकाणी मागच्या वेळा नगरपालिकेमध्ये सर्व आमचे नगरसेवक, आमच्या सर्व नगरसेविका सर्व आम्ही असताना त्या टायमाला तुम्ही ज्यावेळा आम्हाला अप्लिकेशन दिला त्या टायमाला आम्ही तुम्हाला या ठिकाणी जागा देण्या नगरपालिकेकडून जागा देण्याचा प्रामाणिकपणे आम्ही तुम्हाला प्रयत्न केला. यामध्ये माननीय शशिकला जोल्ले वहिनी तसेच आमचे नेते खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा सिंहाचा वाटा यामध्ये आहे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि आता या ठिकाणी आमच्या विद्यमान आमच्या नगराध्यक्ष सुनील कोटडे सुद्धा आणि आमच्या सर्व नगरसेवक नगरसेविका आम्ही तुमच्या समाजात जे काही काम असेल ते केव्हाही तुम्ही आमच्याकडे यावं, आम्ही काम करून घ्यायला केव्हाही आम्ही तुमची
निर्माण केली जी अतिशय सुंदर आणि चांगली आहे.
द्वारिकासारखी नगरीच नाही तर पूर्ण जग निर्माण करणारा विश्वकर्मा त्याचा देवता. आणि त्यांचे हे तुम्ही सगळे 12 बलुतेदार, सुतार, लोहार, सोनार, ज्या 12 बलुतेदार आहेत त्या सगळ्यांना खरोखर विश्वकर्मा जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. कारण हे जे सगळे 12 बलुतेदार आहेत तो समाजाचा भक्कम पाया आहे आणि त्यांच्यामुळं आज आपण इथे ह्या सुंदर रचना बघू शकतो. जसं आता आपल्या प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे आमच्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजींचं ब्रीदवाक्य आहे. त्या करून दाखवतात आणि मग बोलतात, कारण त्यांचं कामच बोलतं. जसं विष्णू अण्णांनी पण सांगितलं की सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घ्या, तर सरकारी योजना तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आतापर्यंत आमच्या अण्णा वहिनीजींनी तर केलेलंच आहे, पण त्याबरोबर आमच्या सगळ्या कौन्सिलनं सुद्धा केलेलं आहे. आणि त्याबरोबरच आज त्यामुळंच ज्या काही कुठल्या या योजना होत्या त्यामुळं आज इथली वास्तू तुम्हाला मिळालेली आहे किंवा तुम्हाला जे मंदिर आहे ते मिळालेलं आहे. पण त्याबरोबर आज तुमच्याकडनं पण आम्हाला एक चांगली गोष्ट मिळाली आहे की दिलेल्या वास्तूचं तुम्ही बागेमध्ये स्वतःच्या स्वकष्टानं निर्माण केलेलं आहे आणि ती बाग तुम्ही जास्त प्रमाणात त्याची प्रगती करावी आणि जास्त प्रमाणात त्या बागेचं संवर्धन करावं, ज्यामुळं आपण पर्यावरणाला एक चांगला वेगळा मेसेज देऊ. जसं आत्ता सांगितलं की जसं आमचा पूर्ण शासन तुमच्याबरोबर आहे की आम्ही सगळे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी तुमच्यावर आहे, तर त्याच्यातलं एक उदाहरण सांगायचं म्हणजे तुमच्यासाठी ज्या कुठल्या स्कीमा येतात त्या पद्धतीनं तुम्हाला गवंडी कामासाठी काही हत्यार असू देत किंवा कुठलेही अनुदान असू देत, तर आत्तापर्यंत आपण वहिनीजींच्या बरोबर आणि आमच्या माजी नगराध्यक्ष जयवंतअण्णा भाटलेंच्या काळात असू देत किंवा आमच्या पूर्ण कौन्सिलच्या काळात असू देत, आपण प्रत्येक वेळी वेळोवेळी जी अनुदानं आली आणि जे कुठले गवंडींची हत्यारं असू देत, गवंडी बाकीची कुठली त्यांच्यासाठी अनुदानं असू देत, तर ती आपण पोचवून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. की असं नाही ती सरकारी कागदपत्रातच राहिली आहेत, ती तुमच्यापर्यंत आणण्याचं काम माध्यम आम्ही आहे. पण त्याच्यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळ्या BJP कौन्सिलर्सनी आत्तापर्यंत प्रामाणिकपणानं केलेला आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.